लगा जरा चालत येत जावा लागा, हे माझीच वाट बघत बसलाय वे.
दीदी रोजच फोन लावते सारखं.
हा
दीदी रोज सारखं फोन लावते.
दीदीला काय चालत येऊ वाटत नाही वे.
मग तू चल जाता पप्पाले, तू चल जा, आम्ही दोघे जात येतो.
काय लागा का चालत जायचं म्हणते ना तुम्ही, लागा येताय सारखं फोन करताय या न्यायला म्हणून. हा असं असतंय का?
चोर सुटली, चोर सुटले.
कशाला चोर सुटली ती? चोर आहे ती का इथं? चोरांना जगायचं आहे का नाही? बसा ये फडतो, बस बस म्हणा बस.
बस की पाय पुढे घे.
चालत यायला का कधी तर.
दीदी फोन लावते देवा मावको.
होय बसला का?
होय होय.
आत बसले कॅरेच्यात, जाऊ दे का मग. आका लागा चालत यायचं म्हणतील लागा तुम्ही, लागा फोन लावत बसला. एखाद्या तुमच्या बराबरची पोरं ते लवटेची पोरं त्या वस्तीला गेली की फाक. हा
कुठे ते अंगावर थांबत नाही ते.
थांबत नाही, शाळा सुटल्या सुटल्या लगेच वस्तीला येते. तुम्ही चालत यायला लागा म्हणताय. आम्ही लागा पहिलं चालत यायचो,
मग आम्ही तिघेच
ठीक आहे ना, यायचं ना काय त्या पोरांबरोबर यायचं.
ते पोरं जात नाही, मग आमची गाडी थांबत नाही.
हा
आम्हाला तीन दिवस सुट्टी आहे, फक्त सोमवार शाळा.
कधीपासून सुट्टी आहे?
हा उद्या सुट्टी, उद्या पण
कधीपासून सुट्टी आहे?
परवा उद्या सुट्टी, शनिवारी सुट्टी, रविवार सुट्टी.
आम्हाला परवा सुट्टी आणि रविवार आम्हाला सगळं
उद्या कशी सुट्टी आहे?
उद्या लांब लांब निघायचं नाही.
हा आम्हाला
होय परवा दिवशी कशी आहे सुट्टी आहे?
शनिवारी.
हा इलेक्शनची.
इलेक्शन
पुन्हा रविवार झाला,
समज आमचं गॅदरिंग गाण्यात दोनच गाणी ती एका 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 वर्गाला, एका एका वर्गाला दोन गाणी
तुमचा डाव लागला लागा म्हणायचं मग. हा होय डाव लागला लागा तुमचा, सुट्टी लागली, डाव लागला. गॅदरिंग आहे का नाही?
हाय आमचं.
होय चला.
आमच्या पुढच्या महिन्यात आहे.
हा पुढच्या महिन्यात आहे.
पुढच्या महिन्यात.
काय शिकवलं काय शाळेत आज?
हा
शाळेत काय शिकवलं?
आम्हाला निहाळत आणलं.
लिहायला लावलं वे. हा हा. तर मित्रांनो बघा, ही आहे रस्ता आमच्या घराकडे जाणारा. ही मशीनभूमी कडे यायला लागते बघा. बघा ही लावतो बाई, गावात वर आलं का टावर आहे, टावरच्या कडेने हे असंच यायला लागतंय बघा. हे मशानभूमी या कडेने असंच कच्चा रोड आहे आणि इकडेही समोर नाला आहे, त्या नाल्यावर असंच यायचं. बरेच जण होय होय बरेच जण म्हणते निलेश भाऊ घरा रस्त्याचा व्हिडिओ टाका, रस्त्याचा व्हिडिओ टाका.
मी आली का कधी?
तर ह्या रस्त्याने जावं लागतं. मशानभूमी आहे बघा, गावात अहिल्या देवी चौकात राईटला वळायचं आणि इथनं ही बारक्या गाड्या जाते, मोठ्या गाड्या म्हणलं तर इकडून जाते बघा. इकडून असं त्या चिलारीपासून येड काढत यायला लागते खाली. आम्ही जातो इथनं मधनं हे शॉर्टकट आपलं बारक्या गाड्या जायला हे रस्ता आहे.
हम्म? है ना का? हे असं आहे बारक्या गाड्याचा रस्ता. ते आहे त्या साईडला तिकडं लांब वस्ती आहे बघा आपली, इथनं दिसते बघा मरक्युरी. घर लांब दिसत असेल तुम्हाला, तिकडचं घर ते आपलं आहे, तिकडं लांब लांब एकदम दिसते ते. हे दगडा धोंड्यातनं रस्ता आहे असा गावातला आमचा गाव मधनं शॉर्टकट जायचं म्हणलं तर ह्या रस्त्याने जावं लागतं आम्हाला. बरीच जरी विचारत विचारत येते ती चुकली.
पप्पा तुम्हाला शाळेत करमत होता का घरी करमत?
हो, आम्हाला शाळेत करमायचं.
आम्हाला
शाळेत काय खायला भात बीत देते का नाही ते? आमच्या वेळेस भात पण नव्हता लागत. तर हे आहे बघा मग असा रस्ता इथून त्या घर आहे आमच्या. असा टोटल रस्ता ह्याच्याकडे बघून घ्या, कोणी चुकायचं नाही. भात खाल्ला का नाही आज?
हा होय.
भात खाल्ला का नाही? आणला का डबा भरून? नाही.
होय.
होय.
कोणी कोणी भात आणलाय?
या.
मी होय, पण गरम मिक्स आहे.
सगळ्यांनी आणलाय का? बघा,
मला दोन टाळायचे बघितला,
दोन टाळीचा डबा, दोन थाळीचा का टाळीचा?
दोन टाळे
थाळीचा, दोन थाळीचा डबा म्हणायचा. हे असा रस्ता या घराकडे यायला लागतं बघा मित्रांनो.
आणि
बघा ही घर इथं आलं, ही गाडीची वीस तास इथं उभा असते. इथनं कडनी लेफ्ट मारायचा. पडलं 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 पडलं, आणटी आणटी आका पडली, आका पडली, आका पडली का? आका पडली का नाही?
हं? नाही.
बघा या घरापासून इकडं आलं का ही तलाव लागला. या तळ्याच्या तळ्यावरनं सरळ समोर यायचं. बघा ही रस्ता आहे इकडून, एक तळ्यावरनं सरळ समोर आलं का आपलंच घर आहे. तळ्यावरनं राईट मारायचा ना आपल्या घराकडे येतंय. ही आहे तलाव. हे असा रस्ता आहे आपल्या घराकडे येण्यासारखा. का नाही पोरांनो? सांगत जावा जरा रस्ता बिस्ता चुकला तर. हा बघा इथं तर तळ एंड होतं, इथं तळ्याचा भराव. तिथनं इकडे लेफ्ट मारायचा नाही, इकडे ह्या साईडला राईट मारायचा. त्या डांबाच्या कडेने असं वर यायचं. तेव्हा ते आपलं घर आहे, दिसलं का? इथनं राईट मारायचा. या वर दमान लय जण पडली ती गावठी पण इथंच पडली होती बघा. हे रस्ता असा संपूर्ण आहे. आज ही व्हिडिओ दाखवा लागलोय.
मी पण पडली होती.
हा बघा या डांबाच्या कडेने असा रस्ता येतोय आपल्या घराकडं. संपूर्ण रस्ता तुम्हाला दाखवण्यात आलाय. मशानभूमी कडेपासनं, गावापासूनच, थोडक्यात डांबरीपासूनच दाखवलाय म्हणायचं. ओ हो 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 हो, बघा ही रस्ता आपल्या घराकडे येणारा. हे काय टोटल माहिती आहे तुम्हाला बघा, घर समोरचं का नाही पोरानो?
मोबाईल कुणाला पण येतो.
कोणाला पण ओळखू येतं या. जे रोज कंटिन्यू व्हिडिओ बघतंय त्यासाठी रोज कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. कंटिन्यू ब्लॉग बघितलं तर तुमच्या लक्षात येतंय कुठनं कसं यायचं काय यायचं. पण त्याला कंटिन्यू बघावं लागतंय, कधी तर बघणाऱ्याला अजिबात काही कळत नाही. आबा कसा बसला इथं, पाय मोकळं सोडून निवांत गँग बसली इथं. का ग आणतो कर बसला लागा सर?
काय करायचं बाबा?
हा उतर दमन लागलं का?
नाही दप्तर.
हम्म, हात पाय तोंड धुवा उतरून जरा.
ती पिना हुडकत होती तर चार चार पिना लावून गेली आज.
Have a nice day. Thank you.
हा ही गाडी उभा केली केली thank you म्हणती. आम्ही लिंबोडाला गेलतो, लिंबोडाला लाडू भजी भात पापडिया चपाती, एक दोन नवरदेव होतो आणि दोन नवऱ्या.
अय, अजून लग्न व्हायचं आहे.
अं, सुपारी फुलली बदाकणारी. कशी फुलली, कशी फुलली, कशी फुलली बदाकणारी. आणट्या सुपारी फुललेली बघितली का?
पुरे दप्तर ठेवाय गेली.
सुपारी फुललेली बघितली का? बदाकणारी.
आणि तुला नेसतं?
मग आणतो आहे तर सगळं आहे. आला का आयुष्य घालवशील असंच लागा तो बसण्यात लागा शर्टात आणि मेंढरात.
बापू इकडे बापू.
काय तर आयुष्याचं बघ लागा, चार अक्षर शिक.
कोंबड्याचा तसला आता कोंबड्यासाठी.
सारखा उठला का सुटला त्या जनावरातच आहे, उठला का सुटला त्या जनावरातच आहे. ही बघा चिचणीतनं आणलेली खेळणी कशी टाकली पोराने.
आम्ही खेळत होते आता.
होय आणि ते खेळत होता वे, खेळत होता, येतंय खेळायला तुला? हात पाय धुवा रे, ए अंकोटे, हात पाय धु चांगलं, दप्तर नीट ठेव. तर मित्रांनो तुम्हाला दाखवलंय आता मी कसं कसंही करायचं सगळं दाखवलंय मी रस्ता. तर कोणाला यायला काय अडचण असेल तरी पण फोन करा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.